निवडणुकीच्या तोंडावर 27 गावांचा प्रश्न ऐरणीवर. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण ग्रामीणमधील 27 गावांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एकीकडे 27 गाव संघर्ष समितीकडून या 27 गावांचं स्वतंत्र नगरपालिका करण्याची मागणी पुन्हा एकदा केली जाते, तर दुसरीकडे 27 गावे केडीएमसीतच राहावीत यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणारे संदीप पाटील यांनी 27 गावे आता निघणार नाहीत असं मत ठामपणे व्यक्त केलंय. त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीच्या या 27 गावांसह होतात की 27 गाव वगळून होतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
गावं कोणत्याही परिस्थितीमध्ये निघणार नाही. त्याला कारण असं आहे की जेव्हा हायकोर्टामध्ये हे मॅटर चाललं, गावं निघाली म्हणून मी कोर्टात गेलो, त्याच्यावरती एक कोर्टाचा डिसिजन झालं की महानगरपालिकेची कन्सेंट लागते आणि कन्सेंट असेल तरच ती गावं काढतात आहे. आणि त्यावेळेसच तो निर्णय त्याच्यावरती झाला की महानगरपालिकेची कन्सेंट नव्हती, कारण त्यावेळेला प्रशासकीय काल चालू होता आणि त्याच्यामध्ये असं होतं की कोणतेही नगरसेवक नव्हते आणि हा निर्णय त्यावेळीस असणारे आयुक्त म्हणजे सूर्यवंशी साहेब त्यांनी हा डिसिजन दिलेला होता, म्हणून त्यावरती निर्णय झाला की महानगरपालिकेचा कन्सेंट नाही. आणि जेव्हा आमच्या सुप्रीम कोर्टाला जेव्हा ह्या निर्णयाच्या विरुद्ध महानगरपालिका आणि शासन सुप्रीमला गेले, तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याची आर्ग्युमेंट झाली की खरोखरच कन्सेंट आहे की नाही. त्यावेळीस असं आलं की चीफ जस्टिस तिथले चंद्रचूड साहेब जे होते त्यांनी असं सांगितलं की तुम्ही पुन्हा कन्सेंट घ्या, परंतु तेव्हाही कन्सेंट घेता येत नव्हती कारण प्रशासकीय काल होता. आता प्रशासकीय काल असल्यामुळे असा कोणताच निर्णय होऊ शकत नाही, कारण त्याला महानगरपालिकेची मान्यता लागेल. तर अशा स्टेजला जर मान्यताच नाही तर ही गावं कधीच निघू शकत नाहीत. निवडणूक बघा, आता निवडणुकी जी डिक्लेअर झालेली ही मल्टी मेंबरवरती एक झालेली आहे आणि त्याच्या विरुद्ध सुद्धा मी सुप्रीममध्ये आहे. म्हणजे मी सुप्रीमला 2 केसेस हरलो. आता एक क्युरेटिव्हची माझी दाखल करण्याची प्रोसिजर ऑलमोस्ट झालेली आणि तीही दाखल होते. तर ती निवडणुकी सिंगल वॉर्डप्रमाणे व्हावं यासाठीही मी कोर्टात आहेच.